नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे, कारण बॉलिवूड अभिनेता shreyas talpade यांना हृदयविकाराचा झटका आला आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी, चला जाणून घेऊया. मित्रांनो, बॉलिवूड अभिनेता shreyas talpade याला हृदयविकाराचा झटका आल्याची बातमी समोर आली आहे. श्रेयसला मुंबईतील अंधेरीतील ब्लेव्ह्यू रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. झालं असं की श्रेयस गुरुवारला welcome to jungle या सिनेमाच्या शूटिंगला गेला होता. त्याच्या वेळेनुसार तो सेटवरही पोहोचला. माहितीनुसार तो सगळ्यांशी व्यवस्थित आणि हसून खेळून बोलत होता. त्याने दिवसभर शूटिंगही केली आणि पूर्णपणे ठीकही होता. त्याने ॲक्शन शॉट देखील शूट केले. त्यानंतर तो घरी परतला आणि त्याने त्याची पत्नी द-, दीप्ती हिला सांगितले की थोडं अस्वस्थ वाटतंय. तिने तातडीने त्याला रुग्णालयात नेले, पण वाटेतच श्रेयसला हृदयविकाराचा झटका आला आहे. श्रेयसने आतापर्यंत मराठी रंगभूमी, छोट्या पडद्यावर तसेच मराठी व हिंदी सिनेमासृष्टीत आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. त्याने त्याच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीत पंचेचाळीस पेक्षा अधिक चित्रपटांमध्ये काम केले आहे. सध्या तो welcome to jungle या चित्रपटामध्ये काम करत आहे. श्रेयसची प्रकृती आता स्थिर आहे. तर मित्रांनो, shreyas talpade लवकरच बरा व्हावा हीच आपल्या चॅनलकडून इच्छा आहे.